LOKVRUTT MARATHI, लोकशाहीचा खरा आवाज.
शिंदखेडा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025साठी मतमोजणीबाबत प्रशासनानं सविस्तर नियोजन जाहीर केलं आहे. या मतमोजणीमध्ये फेरी क्रमांक, टेबल क्रमांक, प्रभाग क्रमांक तसेच मतदान केंद्र क्रमांकानुसार मांडणी करण्यात आली आहे. मतमोजणीसाठी एकूण 6 टेबल ठेवण्यात आले असून 6 फेऱ्यांमध्ये नगरसेवक व नगराध्यक्ष पदासाठी मतमोजणी करण्यात येणार आहे. पहिल्या फेरीत प्रभाग क्रमांक 1, 2 व 3, दुसऱ्या फेरीत प्रभाग क्रमांक 4, 5 व 6 आणि तिसऱ्या फेरीत प्रभाग क्रमांक 7, 8 आणि 9, चौथ्या फेरीत प्रभाग क्रमांक 10, 11, 12, पाचव्या फेरीत प्रभाग क्रमांक 13, 14, 15 तर सहाव्या व अंतिम फेरीत प्रभाग क्रमांक 16 व 17 मधील मतांची मोजणी करण्यात येणार आहे. या निवडणुकीत एकूण 55 नगरसेवक पदाचे तसेच 4 नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भवितव्य मतपेटीत बंद झालं आहे. रविवार दिनांक 21 डिसेंबर रोजी सकाळी 9 वाजता शिंदखेडा तहसील कार्यालयात मतमोजणी सुरुवात होणार असून याच दिवशी नगर परिषदेत गुलाल कुणाचा हे स्पष्ट होणार आहे. गेल्या 15 दिवसांपासून शिंदखेडा शहर व परिसरात निवडणुकीबाबत चर्चा रंगत होत्या. आता मतमोजणीच्या दिवशी निकालाकडे सर्वांचं लक्ष लागलं असून राजकीय वातावरणात मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. मुख्य संपादक भूषण पवार.